नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आपण कधी एक विचार केलाय का की आपण जो शेतीमाल पिकवतो आणि ग्राहक बाजारात तो माल खरेदी करताना जे पैसे देतो किंवा जे किंमत देतो त्यापैकी आपल्या हातात किती पैसा येतो? तर आपण याचा कधी जास्त विचार करत नाही. पण ग्राहकांना बाजारात कांदा खरेदी करताना जो पैसा दिला किंवा जी किंमत दिली त्यापैकी केवळ छत्तीस टक्के पैसा आपल्या शेतकऱ्यांना मिळतो आणि उरलेला पैसा म्हणजे चौसष्ट टक्के पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना जातो. इतर शेतीमालाचं काही वेगळं नाही आहे. आपण जर द्राक्षाचा विचार केला तर ग्राहकांना दिलेल्या किमतीपैकी केवळ पस्तीस टक्के पैसा हा आपल्या शेतकऱ्यांना मिळतो. टोमॅटोचा जर विचार केला तर टोमॅटोच्या ग्राहकांना दिलेल्या किमतीपैकी केवळ तेहतीस टक्के पैसा आपल्या शेतकऱ्यांना मिळतो आणि केळी उत्पादकांच्या हातात तर फक्त तीस टक्के पैसा येतो आणि उरलेला सगळा पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना जातो. थोडक्यात काय तर शेतीमालासाठी ग्राहक जो काही पैसा देतो किंवा जे काही किंमत देतो त्यापैकी खूप कमी पैसा हा आपल्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये येत असतो. असं मी स्वतः सांगत नाही आहे, तर असं आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या एका अहवालातून स्पष्ट झालं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयनं नुकतंच एक संशोधन अहवाल प्रसिद्ध केला. यात ग्राहक एखादा शेतीमालासाठी मोजत असलेल्या किमतीचा किती भाग शेतकऱ्यांना मिळतो, किती भाग व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळतो याचा खुलासा केला आहे. आर बी आयच्या अहवालात स्पष्ट झालं आहे की ग्राहक बाजारात ज्या किमतीनं कांदा खरेदी करतो त्यापैकी केवळ छत्तीस टक्के पैसा आपल्या शेतकऱ्यांना मिळतो, तर उरलेले पैसे व्यापारी, घाऊक विक्रेते आणि किरकोळ विक्रेत्यांना मिळतात. त्यातल्या त्यात किरकोळ विक्रेत्यांना तब्बल एकतीस पूर्णांक तीन टक्के पैसा मिळत असतो. आता ग्राहकांना दिलेल्या एकूण किमतीमध्ये किती पैसा कुणाला मिळतो हे जर आपण पाहायचं झालं तर आपल्या शेतकऱ्याला छत्तीस पूर्णांक दोन टक्के पैसा मिळतो, त्यानंतर व्यापाऱ्याला सतरा पूर्णांक सहा टक्के, घाऊक विक्रेत्याला पंधरा टक्के आणि किरकोळ विक्रेत्यांना एकतीस पूर्णांक तीन टक्के पैसे मिळत असतात. म्हणजेच ग्राहकांना कांदा खरेदीसाठी जे काही पैसे दिले त्यापैकी सर्वात कमी पैसा हा आपल्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये पडतो आणि जास्तीत जास्त पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना जातो. तसंच टोमॅटोच्या बाबतीमध्ये देखील आहे. आर बी आयनं आपल्या अहवालामध्ये टोमॅटोचा जास्तीत जास्त पैसा नेमका कुणाच्या हातामध्ये जातो याचं देखील विश्लेषण दिलं आहे. आर बी आयनं म्हटलंय की ग्राहकांना दिलेल्या एकूण किमतीपैकी जास्तीत जास्त पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना जात असतो, तर शेतकऱ्याला केवळ तेहतीस पूर्णांक पाच टक्के पैसा मिळतो, म्हणजेच निम्म्यापेक्षा देखील कमी पैसा हा आपल्या शेतकऱ्याला मिळत असतो. मग आर बी आयच्या मते टोमॅटोसाठी ग्राहकांना बाजारात जी किंमत दिली आहे त्या किमतीपैकी नेमकं कुणाला किती पैसा मिळतो ते देखील पाहूयात. तर आर बी आयनं म्हटलं की शेतकऱ्याला ग्राहकांना दिलेल्या एकूण किमतीपैकी केवळ तेहतीस पूर्णांक पाच टक्के पैसे मिळतात, तर व्यापाऱ्याला एकवीस पूर्णांक तीन टक्के, घाऊक विक्रेत्याला सोळा पूर्णांक एक टक्का, तर किरकोळ विक्रेत्याला एकोणतीस पूर्णांक एक टक्के पैसे मिळत असतात. म्हणजेच शेतकऱ्यांना जास्त दिवस मेहनत करायची, पीक लावायचं, काढणीपर्यंत सगळा खर्च करायचा, त्यानंतर तो बाजारात आणायचा, म्हणजे जास्त दिवसाची जास्त मेहनत, जास्त खर्च शेतकऱ्यांचा आणि जास्तीत जास्त परतावा मात्र व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळत असतो. हेच आर बी आयच्या अहवालातून स्पष्ट होत आहे. केवळ कांदा आणि टोमॅटोचंच असं नाही आहे, म्हणजेच ग्राहकांना दिलेल्या किमतीत शेतकऱ्याला केवळ कांदा आणि टोमॅटोमध्येच कमी पैसा मिळत नाही, तर सर्वच भाजीपाल्यांमध्ये किंवा फळांमध्ये असं होत असतं. आर बी आयनं केळीची देखील माहिती दिली आहे. आर बी आयनं सांगितलं की केळी खरेदीसाठी ग्राहक बाजारामध्ये जी किंमत देतो त्यापैकी केवळ तीस पूर्णांक आठ टक्के पैसा हा आपल्या शेतकऱ्याला मिळत असतो आणि उरलेला तब्बल सत्तर टक्क्यांपर्यंतचा पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना जात असतो. आता बाजारात केळी खरेदी करताना जर एखाद्या ग्राहकांना जी किंमत दिली किंवा जो पैसा दिला त्यापैकी कुणाला किती पैसा मिळतो ते पाहूयात. आर बी आयनं सांगितलं की ग्राहकांना दिलेल्या एकूण किमतीपैकी आपल्या शेतकऱ्याला म्हणजे केळी उत्पादकाला तीस पूर्णांक आठ टक्के पैसा मिळतो, व्यापाऱ्याला सव्वीस पूर्णांक नऊ टक्के, घाऊक विक्रेत्याला एकोणीस पूर्णांक दोन टक्के आणि किरकोळ विक्रेत्याला तेवीस पूर्णांक एक टक्का पैसा मिळत असतो. केळीच्या बाबतीमध्ये व्यापाऱ्याला सर्वाधिक जास्त पैसा मिळतो, म्हणजे शेतकऱ्यानंतर सर्वाधिक पैसा व्यापाऱ्याला मिळतो सव्वीस पूर्णांक नऊ टक्के. आता केळीचं पीक घेणं, त्यानंतर त्यावरचा खर्च हा सगळा शेतकरी करत असतो, परंतु परतावा मात्र व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळतो. द्राक्षाचं उदाहरण देखील काही वेगळं नाही आहे. आर बी आयनं सांगितलं की द्राक्ष खरेदीसाठी ग्राहक बाजारामध्ये म्हणजे किरकोळ बाजारामध्ये जे काही किंमत देतो, जो काही पैसा देतो त्यापैकी केवळ पस्तीस पूर्णांक सात टक्के पैसा आपल्या शेतकऱ्यांना मिळतो आणि उरलेला पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्तीचा पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळत असतो. मग जर समजा एखाद्या ग्राहकांना बाजारामध्ये द्राक्ष खरेदीसाठी जो काही पैसा दिला त्या पैशामध्ये कुणाला किती पैसा मिळतो हे जर पाहायचं झालं तर आर बी आयनं तेही सांगितलं. ग्राहकांना द्राक्ष खरेदीसाठी दिलेल्या एकूण पैशापैकी किंवा किमतीपैकी आपल्या शेतकऱ्याला केवळ पस्तीस पूर्णांक सात टक्के पैसा मिळतो, व्यापाऱ्याला सव्वीस पूर्णांक दोन टक्के, घाऊक विक्रेत्याला मात्र पंचवीस टक्के आणि किरकोळ विक्रेत्याला तेरा पूर्णांक एक टक्का पैसा मिळतो. यातही सर्वाधिक कमी पैसा जास्त खर्च करून जास्त मेहनत घेऊन आपल्या शेतकऱ्याला मिळतो, तर कमी मेहनतीत सुद्धा आपल्या व्यापारी आणि विक्रेत्यांना जास्त पैसा मिळत असतो. आता भाजीपाला आणि फळं ही नाशवंत असतात, त्यामुळं शेतकऱ्यांऐवजी जास्तीत जास्त पैसा म्हणजे ग्राहकांना जेवढी किंमत दिली, जेवढा पैसा दिला त्यापेक्षा जास्तीत जास्त वाटा हिस्सा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना जातो आणि शेतकऱ्यांना कमी मिळतो असं आर बी आयनं म्हटलेलं आहे. परंतु कडधान्यामध्ये सर्वाधिक जास्त वाटा म्हणजे ग्राहकांना दिलेल्या एकूण किमतीपैकी किंवा पैशापैकी जास्त पैसे हे शेतकऱ्यांना मिळतात असं आर बी आयनं स्पष्ट केलं आहे. आर बी आयचं म्हणणं आहे की ग्राहकांना शेतीमाल खरेदी करताना दिलेल्या किमतीतील हिस्सा कडधान्य उत्पादकांना जास्त मिळतो, म्हणजेच हा हिस्सा फळं आणि भाजीपाल्याच्या तुलनेमध्ये जास्त असतो. आर बी आयनं म्हटलं की हरभराच्या मूल्य साखळीत ग्राहकांना दिलेल्या किमतीपैकी सर्वाधिक म्हणजेच पंच्याहत्तर टक्के पैसा शेतकऱ्यांना मिळतो, तर उरलेला पंचवीस टक्के पैसा म्हणजे हिस्सा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळतो. आता तुरीच्या बाबतीत देखील त्यांनी असंच म्हटलंय. आर बी आयनं आपल्या अहवालात असं म्हटलंय की तुरीच्या किमतीतील पासष्ट टक्के शेतकऱ्याला मिळतात आणि उरलेले पस्तीस टक्के पैसे किंवा हिस्सा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळत असतो. मुगासाठी ग्राहकांना दिलेल्या किमतीपैकी किंवा पैशापैकी सत्तर टक्के पैसे किंवा हिस्सा हा शेतकऱ्यांना मिळतो, तर तीस टक्के व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळत असतात. थोडक्यात काय तर आर बी आयचं असं म्हणणं आहे की कडधान्यामध्ये जी काही किंमत ग्राहक खरेदीसाठी देत असतो त्यापैकी जास्तीत जास्त वाटा हा ग्राहकांपर्यंत पोहोचतो आणि व्यापारी आणि विक्रेत्यांना कमी पैसा मिळतो.
पण त्या तुलनेमध्ये भाजीपाला आणि फळं यांच्या बाबतीमध्ये उलटं आहे. सर्वाधिक कमी पैसा हा शेतकऱ्यांना मिळतो आणि जास्त पैसा हा व्यापारी आणि विक्रेत्यांना मिळतो, असं आर बी आयनं आपल्या अहवालामध्ये स्पष्ट केलं. आता तुम्हाला काय वाटतं, खरंच आपल्यासोबत असं घडतंय का? कडधान्यामध्ये खरंच शेतकऱ्यांना व्यापारी आणि विक्रेत्यांच्या तुलनेमध्ये जास्त पैसा मिळतो का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.